पांडुरंगा, पोरगी तर आजारी आहे, पैसा तर एक रुपया सुद्धा नाही. दवाखान्यात तर न्यायची आहे, ह्याला माग त्याला भाग, कुणी तयार होईना पैशाला. काय करू रे पांडुरंगा? बघू घाडगे साहेबाला मागतो, नाही तर बघू दिलं त्या चव्हाणानंतर बघतो काय होतंय ते. पोरगी तर दवाखान्यात नेली पाहिजे. असू दे, बघतो, दिलं तर दिलं, नाहीतर नाही दिलं तर नाही दिलं. बघतो काय आता, बघतो आता पाट पाटील काय म्हणते का काय विचारतो. हा, राम राम पाटील, चव्हाण पाटील.
राम राम, बोला.
अव तुमच्याकडे आलोय, काम आहे, करचाल का काम?
काय काम आहे बोला.
हा, अव माझी पोरगी लय आजारी आहे, अव चार पाच दिवस झालं तापाने फणानली, दवाखान्यात तर न्यायची तिला राव, पण पैसे नाही तर.
तर किती वेळा किती वेळा तुमची गरज केली, सारखं तुम्ही असं म्हणल्यावर कसं चा- चालायचं आमचं, आम्हा- आम्हाला बी कष्ट पडत इथं.
अहो आम्ही काय गाव सोडून जातोय का? तुमचं देतो की नाही तर तुमचं घरचं काय रानातलं काम असलं तर राम करेल, काम करून फेडेल पैसे, नाही तर जर्शी जे आहे काय असेल ते बघेल.
नाही नाही, तसलं नाही. एक तर इथं बगाटा चालू आहे सगळा, धंदा नाही, पैसे काय मागं जाऊ नका तुम्ही.
हा राव लय नाही, पाचशे रुपये फक्त मागतोय, उसनं द्या फक्त तुझं.
नाही नाही, काय होतंय माहिती आहे का, इथं प्रॉब्लेम होतोय सगळा मला नाही.
राव बघा राव, पोरगी लय आजारी आहे माझी, म्हणून मी तुमच्याकडे आलोय राव. हा
नाही नाही, एवढे फार तुम्ही बाहेर ना कुठं ऍडजस्ट करा, आपल्याकडे काय होणार नाही. सारखं असं पैसा मागायचं सवय बंद करा जरा.
काय रे पांडुरंगा, भल्या भल्या वेळ येऊ नाही असली बाबा. पोरगी आजारी आहे, तिला दवाखान्यात तर न्यायची, तापाने फन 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 करते या. कोण सुद्धा कोण सत्याचा का खऱ्याचा वाली नाही. शेवट then दुबळ्याचा वाली पांडुरंग माझा आहे. बघू पांडुरंगाशिवाय काम होणार नाही. पांडुरंगा काय अवघड झालंय. सुभाष
हो बोला. चप्पल चप्पल काढून येते लगा, काय माणूस आहे का काय?
काय लका,
हा, दुकानात चपल्या घालून येते ती उद्या.
बर काढली बाबा बाहेर. राम राम.
हा बोला, राम राम.
हाय तुम्ही आता दोघं बी हाय, माझ्याला का पोरगी आजारी आहे का?
हा हम्म हम्म.
हा दो काय पाच सहा दिवस झाला तापाने फान आणली यार, दोन रुपये नाही तर माझ्या पैशाला का काय बी कर पाचशे रुपये
आला का मग गावात दुसरं कोण नाही, आमच्याकडेच पैसा आहे तो पैसा नाही, आमचीच गरीब आहे तिथं.
उसनं दिलं का? तुझं काय रानातलं काम असेल ते करील का?
आला का हो हो म्हणणं बरोबर आहे की, पण पैसाच नाही ना कसलाच.
तुझ्या पाया पड तुला काय आपण काय बी कर का उसनं दे पैसे.
नाही ना का तसं नको करू, माझ्याकडं माझ्याकडं का लय थोडस पैसे होते.
लय नाही पैसे, फक्त पाचशे रुपये दे दवाखान्यापुरतं.
याला काय काम धंदा करा येतात का नाही तर?
हा
हा
अगं का
काय लागा
अजिबात दादा पैसे बिशे काय देऊ नका कुणाला.
बघा काय थोडंच पैसे आहेत आधीच माझ्या.
आता अशी किती येतेली आणि किती जातेली. हा
काय रे लगा माझी पोरगी आजारी आहे का म्हणून आलोय तुमच्या लगा दाराला दुकानात आलोय.
तू काम कर ना, काम केल्यावर कशाला भीक मागायची वेळ येईल का कुणाला?
नाही लागा कसलंच नाही. हा धंदा खटाय गेला का कसला मस्त पैकी जावं एखाद्याच्या गुराळावर काम.
अरे अव काम बी आहे ती, काम बी नाही ती सांगत नाही ती कोणी कामाला लका.
हा एखाद्याच्या गुराळावर राहावं कामाला तिकडे काय त्याचं तिथं का आम्हाला ताप द्यायला येत आहे बिनकामात.
नाही नाही पैसे बिशे काय नाही द्यायचे अजिबात, पैसे कुणाला नाही. अशी किती येतेली आणि किती जातेली.
हा मग काय तर.
नाही तसली नाटक नाही
फक्त पाचशे दिला का? पाचशे रुपये फक्त, लय
नाही नाही
नाही नाही
नाही मागत.
नाही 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 कसलं पैसे.
लय नाटकच करायची नाही, तसली रडायची नाही.
हा
अशी किती येतेली.
अगं झालं तर पंधरा पोरगी चांगली झाली माझी, माघार देतो तुमचं लका पैसे लका.
नाही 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 अजिबात जमणार नाही बाबा, पैसा नाही, पैसे सोडून बोलावं.
नाही नाही
काय कर पाचशे दे, तुझं काय असेल ते काम करतो.
नाही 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 मला परवडतच नाही. मी कुणाला पैसे देऊ? अशी किती येतील आणि किती जातेली. तुमची तुम्ही तुमच्या मार्गाने जावा, पैसे मिळणार नाही तर.
अगं आता माझ्या माझ्यावर तशी वेळ आली म्हणून म्हणला ग उसनं मागतो या.
नाही नाही आम्ही कुणावर विश्वास ठेवू?
नाही का पैसा नाही तर तुला सांगितलं एकदा कळत नाही, जा
कुणावर विश्वास?
ते बर बाबा जातो बाबा
जा गावात बाहेर तिकडे.
जावा,
जातो जातो.
परत येऊ नको इकडं, काम धंदा कर.
हा.
काय रे पांडुरंगा, पुन्हा बी अशी वेळ येऊन देऊ नको रे बाबा. पांडुरंगा काय गावात दोघा चौघाला पैसे मागितलं, पोरगी तर आजारी आहे, कुणी तयार होईना पैसे द्यायला. पोरगी तर आता कशी न्यायची रे? पैशाशिवाय काय कुठली गोष्ट होते का? मस्त काम करून मी पैसे फेडील कुणाचं असेल त्याचं, पण लका एक सुद्धा तयार होईना का? देन दुबळ्याचा वाली कोण नाही र, कोण विचार करत नाही. बघू आता शेवट आहे इथं, बघू ह्यांना विचार बघतो. nathach i pandhari hotel आहे, दिले दिले त्याने उसणं, मग तर बरंच झालं. बघू डॉक्टरला काय सांगेल, नाही तर खोटं बोलायची वेळ आली तरी करेन, पण पोरगी मला दवाखान्यात न्यावं लागणार आहे. बघू काय होतंय ते. गोटे आहे का?
नाही की हो.
हा
नाही की.
हाय, तुम्ही दोघी आहे केला का?
हाय हाय.
अरे गोटे कुठे गेलाय म्हणलं?
बाहेर गेले तर.
अरे माझी पोरगी तापान लय फान आणली का, मला थोडी पैशाची गरज आहे म्हणून आलोय गोट्याकडं. गोट्या असल्यावर दिला असतं, पण आता मग नाही गोट्या म्हणल्या तुम्ही तरी दिला का?
पैसे बिसे काय नाही, असं किती येतात आणि किती जातात.
अरे उसनाला का पा पोरगी तापाने का लय जाम झाली, पाच सहा दिवस झालं दवाखान्यात न्यायचे, पण काय का पैसेच नाही तर पैसेश्वर होतंय का काय?
इथं दिवसभर कष्ट करायला लागते आम्हाला, तेव्हा कुठं पैसे
आलं का होय की तुमचं काय असेल ते देतो का पैसे, फक्त दोनशे रुपये द्या उसनाला का, फक्त उसनं द्या.
आता नाहीत की हो.
काय का गोट्या असतात तर गोट्यांना लगेच दिला असतं का? काय बी कर, दोनशे दे, दोनशे उसनं फक्त.
पैसे बिसे काय भेटणार नाही, जावा तुम्ही इथून. असं किती येतात आणि किती जातात.
अगं असं बोलून जमल का ग? काय आता का अवघड झालं पांडुरंगा. बघू अजून आता काय, आता काय समध्याकडे हात पसरला पण का एक सुद्धा वाले झाला नाही का then दुबळ्याचा, कोणतरी वाले होयाला पाहिजे.
तिथं आम्हाला विचारणार आहे ती की तसं कसं द्यायचं आम्ही तरी.
काय नाही. बर ठीक आहे बाबा, असे बघू पांडुरंगा. नाही रे अजून कोण भेटलं, बघू आता शेवटी तुझ्याच दारात येणार आहे. काय लका रे अवघड आहे पांडुरंगा, पांडुरंगा, पांडुरंगा. काय पाच सहा जणांकडे हात पसरलं पण एक सुद्धा वाले झाला नाही. काय नाही, काय गरीबाचं वाले नाही कोणी. पोरगी तर फान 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 करते, तिला तर दवाखान्यात तर नेली पाहिजे. बघू आता शेवटी पांडुरंगावरच विश्वास आपण, शेवटी किती झालं तरी माळकरी आहे.
अयो अयो अयो.
अरे काय नाही रे, पोरगी पार पार तापाने फान आणली या. अवघड आहे पांडुरंगा, हे काय दवाखान्यात तर नेली पाहिजे. काय करू रे पांडुरंगा? नाही रे, पैशाशिवाय काय कुठले दुनिया चालत नाही. डॉक्टर तरी काय फुकट करणार आहे का? काय पोरगी पार पाहता काय रे, लय गरम झाले अंग तिचं पोरीचं. बघू बघू पांडुरंगावरच हवाला ठेवतो आता, काय होईल ते होईल. बघू ह्या पट्ट्या थोड्या पाण्यात पुन्हा गार करून बदलतो. पट्टी सुद्धा गरम होती का तिच्या पायाने? पट्टी अशी बदलली की अशी गरम होती, गरम सुद्धा होते का पट्टी? एवढी गार पाण्याने केली, गरमच गार करतो पट्टी.
काय रे बघू आता काय कसं होतंय तस. काय आहे हलाय सुद्धा तयार होईना पोरगी कसलीच अजिबात. फार जीव कोमी, चेहरा कोमी जाऊन गेला पोरीचा. पांडुरंगा बघ रे बाबा, आता तुझ्या विश्वास टाकतो. काय तुझा मी एवढं काय वाईट केले तेव्हा माझी एवढी पोरगीला का आजारी पडली? काय करू रे पांडुरंगा, पोरगी पार कुमजून गेली रे. का अवघड झाले कडे समज. बघू मिळले मिळले पैसे, नाही तर पांडुरंग शेवटी काय करायचं ते करेल. कसली घडा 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 बोलत होती पोरगी, पण एक शब्द सुद्धा काढा ना. पार समजा चेहरा चुकून गेला तिचा. बघू काय असेल ते असेल. शेवटी दिनदुबळ्याचा वाली शेवटी माझा पंढरीचा पांडुरंग. काय रडून तरी काय करायचं. पांडुरंगा बघ रे, तुझ्या शिवाय आता नाही कोण. आता काय पांडुरंग तरी येतोय आमचं शेवटी आता आमचं नशीब म्हणायचं.
कोण हाय का घरे? आ गरीबाला द्या र, भूक लागली. पांडुरंग तुमचं चांगलं करणार आहे, भगवान पंढरीश परमात्मा तुमचं सगळ्यांचं चांगलं करणार आहे. कोण हाय का? कोण हाय का घरी?
अरे कोण आहे?
अव गरीब आहे व, भूक लागली म्हणून आलोय हो.
अरे हे तर
आळंदीला आळंदीला चाललो होतो, पंढरपूरवरून निघालोय, वारकरी.
अरे वारकरी हाय समज खरणं बरोबर, पण आम्हाला तिथं खायची पंचायत आहे, ते तुला काय आणून देऊ नका?
द्या दे र बाबा, द्या र बाबा, नो काय दे
हा अरे माझी तापाने पोरगी फन फन आणली, तिला का दवाखान्यात न्यायला माझ्याकडे पैसे नाहीत, आणि तुला एक घरात तुकडा सुद्धा नाही कसलाच.
दे बाबा, भूक लागली र.
हा
देव तुझं भलं करल, तुझ्या पोरीचं व्यवस्थित करल.
अरे का कशाचं भलं करील, पार पोरगी माझी जायचं बघतो तुला असले झाले इतका तापाने फन आणली का?
दे बाबा दे दे, भूक लागली र पा, असल्या उन्हात र आलोय मी चालत.
हा काय का दे का? बघू काय असला तर बघतो, काय असेल तेवढं देतो, तेवढं खा.
दे बाबा दे. बसू का मी इथं?
बस बस बस
विठ्ठला पांडुरंगा.
देतो त्याला चपाती थोडी, भाकरी देतो थोडी.
I go,
हे बघ पाणी पी, खा, एवढा तुकडा दिलाय तेवढा, आणि जा भर तुझ्या तुझ्या मार्गाने.
त्या थोड्या शेंगा देवायच तोंडी लावाय तिथल्या.
काय काही तुम्ही काही भिकारी असलंच काय दिसल ते मागताला का तुम्ही?
दे बाबा दे तोंडी लावाय.
हा कशाला का तोंडीला वा शेंगा देईन काय कर. हा जर बाबा तुझं बी होऊ दे समाधान. हा खा आणि आशीर्वाद चांगला द्या आम्हाला.
काय झालंय बाबा पुरीला?
अरे चार पाच दिवस झालं माझी पोरगी फाना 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 फानानली तापाने, आणि त्याचा ताप काय निवना. समधीच्या घरी गेलो, ह्याच्या जा त्याच्या त्याच्या कामाला राहतो म्हणलं बाबा, पण मला दवाखान्यापुरतं पैसे द्यायला का, पण एक सुद्धा माणूस माझा वाली झाला नाही, झडकडून लावलं.
अरे पंढ पंढरीचा पांडुरंग सगळ्यात मोठा वैद्य आहे, सगळ्या जीवाला सुखरूप ठेवतो.
आला का म्हणतोय तुझा पांडुरंग हाय पांडुरंग हाय, पाच सहा दिवस झाला माझी पोरगीला का आजार यायला का? हा कुणी सुद्धा समजे सुकून गेला चेहरा पोरीचा का? हा आणि तू म्हणतोय माझा पांडुरंग हाय.
अरे त्याच्यासारखा डॉक्टर अख्ख्या जगात नाही कोण. त्यानं जर ठरवलं ना तर आज देवाला कुणाला पण डोळं देऊ शकतो, कुणाला पण पाय देऊ शकतो, कुणाला पण हात देऊ शकतो. एवढा मोठा डॉक्टर आहे तो, अख्ख्या जगाचा डॉक्टर आहे. सगळं जग आषाढीला येतंय त्याच्या दर्शनाला, कार्तिकेला येतंय. आणि तुझ्या पुरीचा ताप उतरवायला त्याला किती वेळ लागणार आहे? मनानं त्याला हाक मार एकदा पांडुरंगाला, तुझ्या पुरीचा ताप नाही उतरला तर तिथनं पुढं बोल.
अरे भिकार्या बाबा तुझ्या म्हणण्याला किंमत देतो आणि पांडुरंगाला आळवणी करतो. पांडुरंगा माझ्या पोरीला बाबा बरं वाटू दे. पारला का सुकून गेली पोरगीला का, बघ कशी पोरगी झाली समधी.
अरे तो मला कोरभर भाकर, थोड्या शेंगा दिल्या, पाणी दिलं, माझ्या जीवाची सुखशांती झाली, मला लय समाधान झालं. तुझ्या घरी तुझी पोरगी व्यवस्थित नांदणार आहे, पोरीचा ताप उतरणार आहे. बघ बाळा, तुझं लय चांगलं होणार आहे. अख्ख्या जगानं नाही तुझी मदत करू दे, पण पंढरीचा पांडुरंग तुझी मदत कराय स्वतः धावून येणार आहे. तो लय समाधान केलं बाबा माझं, लय समाधान वाटलं मला. जाऊ का आता मी?
हा जा जा जा.
पांडुरंगा भगवंता सुखी कर बाळा पांडुरंगा. येऊ का बाबा?
हा हा ठीक आहे, या या.
समाधान झालं बघ, माझा जीव सुखरूप झाला आपला.
काय करायचं, पोरगी तर दवाखान्यात नेली पाहिजे, पैशाशिवाय तर काय होत नाही. पैसे तर काय कोणी देत नाही. मस्त कोणाच्या घरी काम करावं तर कामाला तरी कोणी लावतंय कामाला. हे म्हणते तर तुला काम होतंय तेव्हा आलाय पैसे मागायला. मग माझी तयारी असून काय पांडुरंगा उपयोग नाही. बघ आता तूच आमचा वाली आहे. काय आता हिला पोरीचा हातपाय हलवलं पाहिजे, त्यासाठी मला बी हातपाय हलवून दोन पैसे जमा करून आणलं पाहिजे तर, आणि त्या दवाखान्यासाठी त्याला वापर केला पाहिजे.
बाबा, बाबा, बाबा.
जाग आली काय रे लेकराला माझ्या? हा कसं वाटतंय आता तुला ग? हा
गेला.
हा
बरं वाटतंय.
बरं वाटतंय? वा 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 वा. लेका बघू, उठून बस, उठून बस. ताप अंगाचा ताप बी थोडा हे झाला, फरक पडलाय थोडा. हम्म बरं वाटतंय का आता?
हो.
अगं ते भिकारी आलता एक. हा भिकारी म्हणला त्याला भूक लागली होती म्हणून त्याने मला शेंगा मागून घेतल्या, चपाती दिली, कालवण दिलं, पाणी दिलं त्याला. जाताना ते म्हणून गेलं, तुझ्या पोरगीला चांगलं समाधान होईल, उठल तुझी तापाच्या ह्याच्यातनं. चल बरं आपण बघू जाऊन. हा कुठे गेलाय ती भिकारी? चल, कुठं भिकारी तर दिसेना. हा कुठे काय गेला त्या समजा तो खाऊन घेऊन पाणी पिऊन ढेकर देऊन गेला. हा
बाबा ही.
अगं होय की ग, त्या भिकाऱ्यानं इथं जेवण बी केलं, ताट हे करून ठेवलं त्याने. पोरे हे पांडुरंगाची माळ आहे. अयो लोका, अगं पांडुरंगच साक्षात आपल्याला पावला. हा आणि पांडुरंगानेच आपलं चांगलं केलंय. दिन दुबल्याचा वाळी शेवटी माझा पांडुरंग झाला आणि त्या पांडुरंगामुळे ती आला भिकारी. भिकाऱ्यानेच आपलं त्या भिकाऱ्याच्या नावाखालीच पांडुरंग आपल्याकडे आला भेटायला. आपलं कसं का होईना पण आपलं दिन दुबळ्याचा वाली पांडुरंग झाला बघ. पांडुरंगा कृपा आहे रे तुझ्या आमच्यावर. असेच समजा दिन दिन दुबळ्यावर कृपा राहू दे, असेच आमची भक्ती आम्ही तुमच्या करू बाबा. ये इकडं पांडुरंगाशी पाया पड.
चल चल, आपण आता येणाऱ्या वारीला पांडुरंगाला पंढरपूरला जाऊ भेटायला. हा बस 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 बस. पांडुरंगा, तू एवढा तुझी गळ्यातली माळ ठेवून गेला का तिथं? मी धन्य मानतो, धन्य मानतो. ही माळ आयुष्यभर माझ्या देवाऱ्यात ठेवणार आणि तुझी ह्या माळ्याची पूजा करणार. पांडुरंगा, विसरणार नाही तुला. आषाढी कार्तिकाला तर कधीच विसरणार नाही. प्रत्येक आषाढी वारीला आणि कार्तिक वारीला आल्याशिवाय राहणार नाही. काय ग बेटा? हा हा ठीक आहे. पाया पड एकदा ह्याच्या माळाच्या. पांडुरंग पांडुरंग. दीन दुबळ्याचा वारकरी, दीन दुबळ्याचा वारकऱ्यासाठी आणि दीन दुबळ्या गरिबासाठी माझा पांडुरंग परमात्मा धावून आल्याशिवाय राहत नाही. दीन दुबळ्याचा वाली माझा सखा पांडुरंग पंढरीचा. शेवटी माझ्या पांडुरंगानंच पोरगी जा नीट केली. धन्य मानतो बाबा पांडुरंगा, तुला मी कधीच विसरणार नाही.